नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर शिक्षण हा अधिकार सगळ्यांचा आहे आणि त्याला कुठलंही बंधन असं नाहीये, पण RTIच्या अंतर्गत होणारी जी प्रवेश प्रक्रिया यावरती सरकारने जे केलं होतं की 1 किलोमीटरच्या अंतरावरती, या सगळ्यांवरती कोर्ट काय म्हणतंय आणि शिक्षणाचा विषयी आम आदमी पार्टी जे काम करत आहे त्यांचा काही फॉलोअप आहे या संदर्भात, ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. सर, काय हा फॉलोअप आहे आणि कोर्टाने काय आदेश दिले?
एक काय होतं की आता गेले अनेक वर्ष खाजगी शाळांमध्ये जी दुर्बल घटकातील आणि वंचित घटकातील मुलं आहेत यांना खाजगी शाळा, इंग्रजी शाळांमध्ये मुख्यत्वे 25% प्रवेश हे राखीव मिळत होते. परंतु सरकारने एक आदेश काढून फेब्रुवारीला असं ठरवलं की जर तुमच्या घराच्या जवळ सरकारी शाळा असेल, अनुदानित शाळा असेल तर तिथे प्रवेश दिला जाईल, खाजगी शाळांमध्ये मिळणार नाही. आणि यामुळे जवळजवळ लाखभर मुलांचं नुकसान होणार होतं. आणि अर्ज भरले गेले तेव्हाही हा पालकांचा प्रश्न निर्माण झाला आणि याच्यावरती विविध संघटना या कोर्टात गेल्या, नागपूर कोर्टात गेल्या, मुंबई कोर्टात गेल्या आणि कोर्टाने आता असं म्हटलंय की हा जो आदेश आहे हा पूर्णपणे संविधान विरोधी आणि मूळ कायद्याच्या विरोधातला आहे. म्हणजे केंद्र सरकारचा जो नियम आहे त्याप्रमाणे सर्व खाजगी शाळांना किमान 25% राखीव जागा ठेवणं गरजेचं आहे. असं असताना हा आदेश याच्या विरोधात असल्यामुळे महाराष्ट्र सरकारचा जो नियम आता काढला, त्यांनी आदेश बदल केला, हा पूर्णपणे संविधान विरोधी आणि मूळ कायदा विरोधात असल्यामुळे याला स्थगिती देण्यात आलेली आहे. आता कोर्टामध्ये सुट्टी पण सुरू झालेली आहे, कोर्टात याची सुनावणी पुढे चालू राहील. परंतु आमचं सरकारला आव्हान आहे की तातडीने हा आदेश मागे घेऊन केसरकरांनी आणि आयुक्तांनी माफी मागून पालकांची हा आदेश मागे घेऊन नव्याने नोंदणी करायला पाहिजे. ही माफी का मागायची? कारण CBSE शाळा सुरू होऊन एक महिना होऊन गेलेला आहे, विद्यार्थ्यांचं आता नुकसान होणार आहे. त्यामुळे हे नुकसान टाळायची गरज आहे आणि त्यामुळे उद्यापासून त्यांनी याची नोंदणी करून नव्याने शाळा प्रवेश द्यावेत अशी आमची मागणी.
दिल्लीमध्ये शिक्षणावरती खूप चांगलं काम आम आदमी पार्टीचं दिसतंय. महाराष्ट्रामध्ये त्या मानाने कुठल्याही सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांच्या पाल्यांना खाजगी शाळेमध्ये प्रवेश मिळत नाही किंवा त्यांना खूप सारी फीस भरावी लागते. यावरती तुम्ही काय करताय सध्या?
दिल्लीमध्ये जवळजवळ या सगळ्या काळामध्ये गेल्या 7-8 वर्षांपेक्षा जास्त काळ काम करते तेव्हा एकतर 25% बजेट वाढवलेलं आहे. दुसरी गोष्ट, 20,000 पेक्षा अधिक शाळा तिथे नव्याने निर्माण केले, वर्ग निर्माण करण्यात आले. महाराष्ट्रामध्ये याच काळामध्ये सरकारी शाळा बंद पडतायत, त्यांचा दर्जा खालावतोय आणि ज्या पटसंख्या कमी आहेत त्या सुद्धा एकत्र करून क्लस्टर स्कूल नावाने शाळा बांधणे टाळणं आणि पैसे वाचवणं असं सरकारचं धोरण आहे. त्यामुळे एका अर्थाने मूळ जो हक्क आहे मुलांचा किंवा ज्याच्यातनं आपण म्हणू की विकास घडतो यालाच मारक ठरणारं धोरण महाराष्ट्र सरकार राबवत आहे आणि त्यामुळे आमचा निश्चितपणे याला विरोध आहे. आमची राजकीय इच्छाशक्ती आणि आमचं एकूण धोरण हे शिक्षण आणि आरोग्य हे विषय महत्वाचे मानणारच आहे.
महाविकास आघाडीला तुमचा पाठिंबा आहे. महाराष्ट्रामध्ये जर हे सरकार आलं, शिक्षणावरती काय तुमचं धोरण असणार आहे?
एक सुधारणा करू करतो मी, आम्ही इंडिया आघाडीमध्ये आहोत, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये नाही आहोत, परंतु शिक्षणाविषयी आमचा नेहमीच आग्रह हा राहील आणि त्यामुळे शिक्षणावरचं बजेट वाढवणं, सरकारी शाळा अतिशय उत्तम करणं, आरोग्य व्यवस्था चांगली उभी करणं आणि मुलांना विकासासाठी, कारण विकासाचं एकमेव साधन हे शिक्षण असतं. जे आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं किंवा फुले शाहूंची आपण परंपरा सांगतो, या महाराष्ट्रामध्येच या पद्धतीचं एका अर्थाने धोरण, संधी नाकारणं धोरण हे सरकार राबवत आहे. त्यामुळे आमचं निश्चितपणे धोरण त्या या जे युती सरकारच्या विरोधातलं निश्चितपणे असेल.
नक्कीच. तर शिक्षणाचा हक्क सगळ्यांनाच मिळावा या संदर्भातला हा आदेश आहे आणि हा आदेश लवकरात लवकर पूर्ण व्हावा किंवा त्याच्यावरती स्थगिती आणावी या संदर्भात आम आदमी पार्टी काम करते. बघत रहा RASHTRA SANCHAR. धन्यवाद.